लातूर जिल्ह्यात तुफान पाऊस पडतोय. तावरजा आणि तेरणा नदीला पूर आलेला आहे. रात्रीपासूनच्या मुसळधार पावसामुळे जिल्हाभर पाण्याचा जोर वाढलेला आहे. भुसणी डॅमचे दरवाजे वेळेवर न उघडल्यानं तावरजा नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी घुसलंय, तर पिकांचंही मोठं नुकसान झालंय. दरम्यान औसा तालुक्यातील तावरजा मध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा 73% झालाय, तर माकणी येथील निम्न तेरणा धरण 85% भरलंय. पाणलोट क्षेत्रात आणखी पाऊस होण्याची शक्यता असल्यानं दोन्ही प्रकल्पातून पाणी सोडलं जाणार आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापननं नदीकाठच्या गावांना आणि शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
किती वाईट. हम्म. विचाराचा राव माणसानं.
जनावरं सुरक्षित ठिकाणी बांधावीत, नदी नाल्यांपासून आणि पुलांपासून दूर राहावं, मुलांना पाण्याजवळ पाठवू नये, तसंच पूर प्रवण भागात जाणं टाळावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
आपण एसपी कडे जाऊत म्हणलो होतो मी तुम्हाला. नोंद मागच्या मागच्या 48 तासामध्ये. नाही हो अध्यक्ष. अरे नद्या फुल झाल्यात बरं का.
ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय,
फॅन चालू, लाईट चालू कार्यालयात. मी मग कुठे गेले तुम्ही?
ती म्हणजे तावरजा तेरणा नदीला पूर आलेला आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे.
किती वाईट विचार. हम्म. हम्म. काय होतंय फ्रंटला आपण एकटं जा.
काम असंही झालंय, कवाडाची न सर्व्हिसिंग करण्यामुळं पाणी एवढं भरून राहिलंय, त्यानं एवढं नुकसान झालंय की पूर्ण शेती पाण्यामध्ये आहे सध्या.
जाऊत म्हणलो नोंद मागच्या मागच्या
सोयाबीन फुल शेंगामध्ये होतं, हे पूर्ण पाण्यात राहण्या सगळं नासून गेलंय.
हो.
असं झालंय साहेब की कुणाचे पाईप वाहून गेले तर कुणाचे काही, माझा वैयक्तिक माझा 10 पोते खात सध्या पाण्यामध्ये भिजून वाहून म्हणजे खराब होऊन गेलाय.
अरे नद्या फुल झाल्यात बरं का.
स्प्रिंकलर सेट वाहून गेले या पाण्याच्यामुळं, पाण्याची दार न उचलल्यामुळं एवढं अतोनात नुकसान झालं.
किती वाईट.
आमचे बोर्ड शेतातले सगळे पाण्यामध्ये आहेत साहेब.
राव माणसानं.
एवढं अतोनात नुकसान झाले की फक्त बॅरेजचं व्यवस्थितशीर काम न करण्यामुळं खूप खूप
आपण एसपी कडे जाऊत
तुम्ही याची तक्रार केली
त्रास होतोय.
नोंद मागच्या
होती का?
याची तक्रार काय बॅरेजवाल्याला सारखं म्हणजे सांगून बी ती काम करीत नाही, दरवाजे उघडायचे ती, ह्याच्यामुळं खूप शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
48.
सगळे जे ऊस पाण्यामध्ये आहेत, सगळ्याचे जनावरांचे गोटे पाण्यामध्ये आहेत.
Zee 24 Taas.